वाटतंय येईल आता प्रतिक्रिया देणं म्हणजे थोडासा अंदाज घेतो मग प्रतिक्रिया देतो आता काय अंदाज घ्यायचा राहिला बरसा कशाचा अंदाज घ्यायचा राहिला नाही एवढच की माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं असा हो एक विचार येतो निवडणूक ठीक आहे जिंकली ओके पण त्यामुळे मी आज नाही थोडस मला वेळ द्या मुभा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळ पण सांगतो तुम्ही आज जरा थोडस जाणवलं तुमच्या डोळ्यात पाणी आलो तुमच्या शेजारी होत्या भावनिक पण दिसला तुमच्या डोळ्यात कारण लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असते पैसेच कमवू ना शिव्या द्यायच्या शिव्या देऊ भ्रष्टाचार करायला भ्रष्टाचार करू ना नीट का आपण वागतो हो। झालं अशी चटुर्की पोच पावती मिळत असतात ठीक आहे म्हणजे जे मताडिस्फाईड इन दॅट ऑबट महाराज साहेब पराभवाचा वचपा काढला का तुम्ही मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपाच्या काढ फक्त एकच मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो दाखवा एक कोणी कुन... कोणी पण दाखवा मी तो तीन महिन्यात राजीनामा देतो मी पहिले तीन महिने का मला पटत नाही म्हणजे पटत कोणी पण तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते हे आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी हे केले ना त्यांना सलूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल त्यानंतर बनुछ, इकडं बेताळ त्यानंतर नंतर तुमचं मनोज मनोज त्यानंतर इथं Mahesh, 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 Mahesh,